मित्रांनो, महाज्योती संस्थेच्या माध्यमातून दहावी पास इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी M S T C E T, J double E किंवा नीट अशा परीक्षेची तयारी करण्यासाठी मोफत टॅब दिला जातो. यासाठी महाज्योती संस्थेच्या माध्यमातून जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातले आपण दोन व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहेत संपूर्ण डिटेल माहितीमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या योजनेमध्ये जे आहेत यावर्षी कोणकोणते बदल करण्यात आलेले आहे गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाज्योती संस्थेच्या माध्यमातून दहावी पास झालेल्या O B C, V J N T, S B C या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या M S T C E T असेल, जे डबल ई असेल किंवा नीट असेल अशा जी काही परीक्षा होणार आहे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठीच्या याच्या तयारीसाठी मोफत टॅब दिला जातो. दरवर्षी या संस्थेच्या माध्यमातून ही जी काही जाहिरात आहे ते काढण्यात येते आणि विद्यार्थ्यांना जे काही टॅबचं वितरण आहे ते मोफत केलं जात असते. तर यावर्षी सुद्धा दोन हजार पंचवीससाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जे विद्यार्थी दोन हजार सत्तावीसला जे काही नीट असेल, जे डबल ई असेल किंवा मग M S T C E T सारख्या एक्झाम देणार आहेत अशा विद्यार्थ्यांना या संस्थेकडून मोफत टॅब दिलं जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत कशा पद्धतीने आता किंवा या योजनेमध्ये कोण अर्ज करू शकतो, तर मागच्या काही वर्षामध्ये मित्रांनो कोणताही दहावी पास झालेला विद्यार्थी जो सायन्स स्ट्रीमला ॲडमिशन घेणार आहे असा विद्यार्थी यासाठी आजपर्यंत अर्ज करू शकत होता. परंतु आता यामध्ये यांनी अर्ज करण्यासाठी सुद्धा यामध्ये काही नियम आणलेले आहेत. जे काही मिनिमम क्रायटेरिया आणि मॅक्झिमम क्रायटेरिया आहे पर्सेंटेजचा तो आधी लागू झालेला नव्हता, परंतु आता यावर्षीपासून यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता जे काही पर्सेंटेजची अट ठेवण्यात आलेली आहे मिनिमम आणि मॅक्झिमम एवढे पर्सेंटेज असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. परंतु मागच्या वर्षीमध्ये असं काही नव्हतं, ज्यांना पन्नास पर्सेंट आहे किंवा या ठिकाणी चाळीस पर्सेंट आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा अर्ज केलेले आहेत. परंतु यावर्षी त्यांनी स्पष्ट सूचना दिलेली आहे की यामध्ये जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील त्यांना साठ पर्सेंट मिनिमम इथे आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना मिनिमम साठ पर्सेंट असेल असेच विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तुम्ही शहरी भागामधून असाल तर शहरी भागाच्या विद्यार्थ्यांसाठी हा क्रायटेरिया सेवन्टी पर्सेंट करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना सत्तर टक्के मार्क असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल असेच विद्यार्थी महाज्योती संस्थेचा जे काही टॅब योजना आहे ते टॅब योजनेसाठी अर्ज करू शकता. याबद्दल यावर्षी एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे फॉर्म भरताना तुम्हाला जे काही तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता की शहरी भागामध्ये हे तुम्हाला विचारण्यात येते आणि त्यानुसारच तुमचा आता जे काही सिलेक्शनची प्रोसेस होणार आहे त्यामध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. म्हणजे काय, तर आधी जे काही पस्तीसवाले चाळीसवाले जे काही फॉर्म भरत होते ते आता या ठिकाणी लाखोच्या प्रमाणात फॉर्म या ठिकाणी संस्थेकडे येत होते. त्यामुळे आता यावर्षी असे जे काही फॉर्म आहेत ते येणार नाही, जास्त संख्या जी काही फॉर्मची आहे ती आता या ठिकाणी येणार नाही यावर्षी. हा एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे जी काही आपण मागच्या वर्षीपासून गेल्या दोन वर्षापासून पाहत आहोत की यामध्ये जी काही सिलेक्शनची प्रोसेस आहे, सिलेक्शनच्या प्रोसेसमध्ये आधी जे आहे ते साठ पर्सेंटच्या विद्यार्थ्यांनासुद्धा काही जणांना काही जणांचं जी काही सिलेक्शनची लिस्ट लागते त्याच्यामध्ये नाव आलं होतं, साठ पर्सेंट विद्यार्थ्यांनासुद्धा मिळालेलं आहे. परंतु मागच्या काही वर्षापासून या योजनेचा जी काही ही योजना जी आहे ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज येत आहे. त्यामुळे आता यांनी जी काही सिलेक्शनची प्रोसेस आहे ते मेरिट बे बेसिसवरती केलेली आहे, म्हणजे ज्यांना जास्त मार्क त्यांना या ठिकाणी प्रेफरन्स राहणार आहे. अशा पद्धतीने हे महत्त्वाचं आहे. म्हणजे या ठिकाणी अर्ज कोण करू शकतो याच्यासाठी मिनिमम आणि मॅक्झिमम जे काही मार्क्सचा क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे सिलेक्शन प्रोसेस, यामध्ये जे काही जास्तीत जास्त पर्सेंटेज असतील म्हणजे नाईन्टीनच्या वर चान्सेस ज्यांची पर्सेंटेज आहेत अशांना जे काही टॅब आहे तो मिळू शकतो. कट ऑफ त्याचा जे काही नाईन्टीच्या आसपास किंवा नाईन्टी मागच्या वर्षी जवळपास या ठिकाणी नव्वद एक्क्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला होता ओबीसीचा. अशा पद्धतीने ही जी काही कट ऑफ किंवा मग मेरिट बेसिसवरती सुद्धा याचं सिलेक्शन होणार आहे. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जणांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्यांना पर्सेंटेजसुद्धा चांगले असतात परंतु अतिघाई करतात ते, त्यांच्याकडे पुरेसे डॉक्युमेंट नाही तरीसुद्धा कोणत्याही ठिकाणी कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करून देतात. उदाहरणार्थ झाल्यास त्यांच्याकडे बोनाफाईड किंवा ॲडमिशन पावती नसले तर मग ते त्या ठिकाणी दहावीची मार्कशीट अपलोड करून देतात आणि फॉर्म आपलं सबमिट करून टाकतात. पण हे चूक त्यांच्या पुढे महागात पडते. त्यांना चांगले मार्क असूनसुद्धा या योजनेचा या योजनेचा त्यांना लाभ घेता येत नाही. त्याचं कारण असं आहे की जेव्हा या ठिकाणी आपण फॉर्म भरून टाकतो त्यानंतर त्याची जी काही त्रुटीची यादी निघते, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे फॉर्म भरले किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले किंवा क्लिअर डॉक्युमेंट ओळखू क्लिअर डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही. काही विद्यार्थी असे सुद्धा असतात सर्व डॉक्युमेंट अपलोड करतात परंतु क्लिअर अपलोड करत नाही, त्यामुळे त्यांचा जे काही फॉर्म आहे तो त्रुटीमध्ये येतो आणि परिणामी त्यांना चांगले पर्सेंटेज असून सुद्धा या योजनेचा लाभ मिळत नाही. तर यावर्षी तुम्हाला ही चूक करायची नाही आहे. तुम्हाला डॉक्युमेंट आधी सर्व गोळा करून घ्या, व्यवस्था फॉर्म व्यवस्थित भरता येत असेल तर स्वतः भरा. आपण व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओची मदत तुम्ही घेऊ शकता. नसेल तुम्हाला स्वतः भरता येत तर जवळच्या सायबर कॅफेमध्ये किंवा चांगल्या व्यक्तीची मदत घ्या आणि तिथून तुमचा फॉर्म भरा. आणि डॉक्युमेंट महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंटवर सर्व खेळ आहे, व्यवस्थित क्लिअर अपलोड करा. ज्या ठिकाणी जे डॉक्युमेंट मागितलेले आहेत तेच तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता यामध्ये काही ठिकाणी ॲडमिशनची पावती मागितलेली आहे आणि बोनाफाईडसुद्धा मागितलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काही विद्यार्थ्याकडे काही ॲडमिशन पावती काही कॉलेजकडून मिळत नाही, त्यामुळे अशा ठिकाणी तुम्ही बोनाफाईडसुद्धा अपलोड करू शकता. तर हे काही महत्त्वाचे मित्रांनो पॉईंट्स होते किंवा ह्या काही सूचना होत्या, हे तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे फॉर्म भरताना. जेणेकरून काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या जे की तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर माहिती असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. म्हणजे काय तर यावर्षी आता ठीक आहे तीस पर्सेंट चाळीस पर्सेंट वाल्याला फॉर्म भरता येणार नाही, आता तुम्हाला साठच्या वर असणं गरजेचं आहे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. सिलेक्शन तर जे आहे ते या ठिकाणी वेगळी प्रोसेस आहे, ज्यांना जास्त मार्क असेल त्यांचं सिलेक्शन होईल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे श ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साठ टक्क्यावरचेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात.
त्यामुळे आता यावर्षी जी काही फॉर्मची येणारी संख्या आहे, अर्जाची संख्या आहे, ती निश्चितच कमी होणार आहे मागच्या तुलनेमध्ये. ते ओबीसी किंवा या ठिकाणी कॅटेगरी बसत नाही किंवा या योजनेसाठी पात्र नाही तरीसुद्धा फॉर्म भरतात, त्यामुळे त्यांचंसुद्धा या ठिकाणी जे काही त्रुटीमध्ये नाव येते, त्यामुळं तुम्ही इलिजिबल असाल आणि इच्छुक असाल तरच तुम्ही फॉर्म भरा, अन्यथा तुम्ही जे काही फॉर्म आहे ते फॉर्म भरू नका, तुमचा वेळसुद्धा वाया घालवू नका. तुम्ही जर इच्छुक आणि पात्र असाल तरच यासाठी अर्ज करा. एक आणखीन एक प्रॉब्लेम मित्रांनो समोर आलेला आहे, जेव्हा आपण फॉर्म भरायला सध्या जात आहे तर त्या ठिकाणी जी काही क्वालिफिकेशन डिटेल मागत आहे दहावीची, तर त्या ठिकाणी जी काही पासिंग इयर आहे त्या ठिकाणी जे आहे ते दोन हजार चोवीस येत आहे. तर हा जे काही प्रॉब्लेम आहे तो हा त्यांच्याकडून प्रॉब्लेम झालेला आहे. एक दोन दिवसामध्ये हा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होईल. जसे विद्यार्थ्यांना दहावीच्या मार्कशीट मिळून जातील ओरिजिनल आणि ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल, त्यानंतर तुम्हाला जे काही येत्या काळामध्ये हे जे काही ऑप्शन आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो म्हणजे ते त्यांच्याकडूनच करण्यात आलेला आहे. ते दोन हजार चोवीस आहे, ते दोन हजार पंचवीससुद्धा ऑप्शन तुम्हाला लवकरात लवकर होऊन जाईल. अशा पद्धतीच्या बऱ्याच जणांच्या कमेंटच्या माध्यमातून विचारण्यात आलेलं आहे की तिथे दोन हजार पंचवीस ऑप्शन पहिल्या दिवशी होतं, परंतु नंतर जे आहे ते ऑप्शन तिथून हटवण्यात आलेलं आहे आणि दोन हजार चोवीसचाच ऑप्शन त्या ठिकाणी दिसत आहे. तर हा एक बदल आहे, तर त्याचासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर सोल्युशन मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न डेटचा, तर एकतीस मे दोन हजार पंचवीस त्यांनी डेट दिलेली आहे. हा ही डेट त्यांना, ही जी काही दिनांक आहे ही त्यांना वाढवावीच लागेल, कारण की यामध्ये एवढा कमी वेळामध्ये डॉक्युमेंट गोळा करणं शक्य नाही. आणि यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सेंट्रलाइज पद्धतीने ॲडमिशन प्रोसेस होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे गोळा डॉक्युमेंट गोळा करून घ्या आधी, आणि फॉर्म तर जे आहे ते तुम्हाला जे काही डेट आहे ते वाढणारच आहे, कारण की एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही. आणि सेंट्रलाइज पद्धतीने जे काही ॲडमिशन आहे ते पूर्ण ॲडमिशन आहे जे ऑगस्टपर्यंत या ठिकाणी चालणार आहे, त्यामुळं त्यांना डेट वाढवावीच लागणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती mahajyoti free tablet yojana संदर्भात. फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आणि कोणते बदल यावर्षी करण्यात आलेले आहेत याबद्दलची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.